मुंबईत मेट्रो मार्गावर बॉलिवूड शिल्प साकारण्याचा घाट घालण्यात आलाय. मुख्य म्हणजे त्यासाठी तीनशे कोटींचा प्रकल्प तयार करण्यात आलाय. यावरून आता नवा वाद निर्माण होण्याची चिन्ह आहेत, कारण काँग्रेसने यावरून आरोप करत M M R D एला पत्र लिहून विरोध दर्शवलाय. बघूयात याविषयीचा हा रिपोर्ट.
बॉलिवूड थीम असलेली शिल्प, पोस्टर्स, एलईडी दिवे आणि स्टिकर्स यांच्यासह करण्यात येत असलेली ही सजावट मुंबईच्या पश्चिम उपनगरात एस व्ही रोडच्या मध्यभागी असलेल्या एलिव्हेटेड मेट्रो लाईनच्या सिमेंट गर्डरच्या खाली सुशोभीकरणाचा हा घाट घातला जातोय.
Mumbai metro two B western suburb लाईनचं काम सध्या सुरू आहे आणि हे काम पूर्ण व्हायला अजून अडीच ते तीन वर्ष जाऊ शकतात. सध्या आपण बघू शकतो वांद्र्यामध्ये आलेलो आहोत आणि मेट्रो लाईनचं काम सध्या सुरू आहे. अपूर्ण काम झालेलं आहे, काम सध्या सुरू आहे. अडीच ते तीन वर्ष या कामाला जातील. मात्र त्या अगोदरच मेट्रोच्या खांबांना रंगकाम करण्यासाठी बहात्तर कोटी खर्च करण्यात आलेला आहे आणि आता तर मेट्रो मार्गाखाली बॉलिवूड शिल्प साकारण्यासाठी तीनशे कोटींचा प्रोजेक्ट देखील तयार करण्यात आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथे पाच स्ट्रक्चर हे उभे करण्यात येणार आहेत. सध्या या पाच स्ट्रक्चरचं काम सुरू आहे. पाच स्ट्रक्चर उभे करण्यात येतील आणि त्यानंतर पुढचं इतर काम सुरू होणार आहे. मात्र राज्य सरकारच्या या उधळपट्टीवर विरोधकांची जोरदार टीका होत असल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. वांद्र्यातील माजी नगरसेवक आसिफ झकीर यांचं एम एम आर डी एला पत्र देखील दिलेलं आहे. वांद्र्यात उभारलेल्या शिल्पांमध्ये सौंदर्यदृष्टी नसल्याची टीका देखील झकीरिया यांनी केलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय बॉलिवूडची इथे थीम राबवण्यात आलेली आहे. मात्र या थीमला विरोध होतोय.
प्रेक्षक हो, या सुशोभीकरणासाठी खर्च येणार आहे तब्बल तीनशे कोटी रुपयांचा. हे सुशोभीकरण एम एम आर डी एच्या एका योजनेचा भाग आहे, म्हणजे करदात्यांच्या पैशातूनच हे खर्चिक सुशोभीकरण होऊ घातलंय. आणि याचवरून काँग्रेसचे माजी नगरसेवक आसिफ झकेरिया यांनी आक्षेप घेतलाय. एम एम आर डी एला पत्र लिहून या उधळपट्टीला त्यांनी विरोध केलाय.
साडेतीनशे कोटीचा हे प्रस्तावित आहे आणि कुठे ना कुठे मला वाटतं हे मेंटेन कसं करणार तुम्ही, याला मेंटेन कसं करणार? मेन एस व्ही रोड आहेत, लोक इथे सेल्फी पॉईंट पण होणार नाही आहे, ट्रॅफिक बघा किती असते. तर कुठे ना कुठे मला वाटतं की जसं बघितलं आहे गेल्या दोन चार वर्षा दोन तीन वर्षापासून की सुशोभीकरणाच्या नावावर अब्जो करोड रुपये जे खर्च होतोय, कुठे ना कुठे मला ही भीती आहे की हे पण असे साडेतीनशे कोटीचे जे प्रस्ताव आहे ते कुठे ना कुठे मुंबईकरांचे टॅक्स पेअरचा वाया न गेला पाहिजे. दुसरा मॅडम, मेट्रो करायला महान प्रशासनाने हजारो कोटीचा लोन घेतलेला आहे, त्याच्यावर हजारो कोटीचा आम्ही इंटरेस्ट भरणार आहोत. तर असे खर्च करायच्या आधी कुठे ना कुठे प्रशासनाने फेरविचार केला पाहिजे की हे गरजेचं आहे की नाही, स्थानिक लोकांना विचारलं पाहिजे आणि मग केलं पाहिजे.
आता ज्या प्रकल्पावरून काँग्रेस आरोप करतंय तो सुशोभीकरणाचा प्रकल्प नेमका काय आहे ते पाहूया.
तीनशे कोटी खर्चून करणार काय? वांद्रे पश्चिम आणि जुहू दरम्यान अनेक बॉलिवूड सेलिब्रिटींचं वास्तव्य. बॉलिवूड व्यक्तिमत्वांच्या सन्मानासाठी ही शिल्प साकारण्याचा एम एम आर डी एचा घाट. मेट्रो लाईन टू बीच्या सात स्टेशन्सच्या आणि तीनशे पंचावन्न खांबांच्या बाजूनं हे सुशोभीकरण केलं जाईल. तीन युगांमध्ये ही थीम विभागलेली असेल. एकोणीसशे तेरा ते एकोणीसशे एकोणचाळीस दादासाहेब फाळके आणि त्यांचा ऐतिहासिक चित्रपट राजा हरिश्चंद्र. एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे सदुसष्ट दिग्गज दिलीप कुमार आणि त्यांच्या पिढीतील कलाकारांचा समावेश. एकोणीसशे सदुसष्ट नंतर पुढच्या काळातील आजवरच्या बॉलिवूड व्यक्तिमत्वांचा समावेश. आणि या प्रकल्पावरून विरोधकांनी आक्षेप घेतलाय. पण मेट्रो मार्गांवर होणाऱ्या वायफळ खर्चावरून विरोधकांनी आरोप करण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. अगदी अलीकडेच आदित्य ठाकरेंनी सुद्धा पत्रकार परिषद घेत आरोप केले होते. मेट्रोच्या पिलरची रंगरंगोटी हा चौऱ्याहत्तर कोटींचा घोटाळा असल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलं होतं.
तुमचं घर बनवताना असेल, कुठचंही काही भिंत पण बनवताना असेल, अर्धवट कामावर कोणी रंगरंगोटी करतं का? या अर्धवट कामांवर रंगरोटी रंगरंगोटी करण्यासाठी जवळपास चौऱ्याहत्तर कोटी एक्केचाळीस लाख ब्याण्णव हजार एकशे एकोणऐंशी रुपये वापरले गेलेत. हे एस्केलेशन आहे. ह्यांना बी एस टीला पैसे द्यायला पैसे नाहीत, जुनी पेन्शन योजनेला पैसे नाहीत, पगार असतील, ग्रॅच्युइटी असेल पेन्शन नाही, दिवाळी बोनस असेल पैसे नाही, पोलीस हाऊसिंगसाठी पैसे नाहीत, सोयाबीनला सात हजार पैसे नाहीत, कापसासाठी पैसे नाहीत, असं भाजप आणि एकनाथ शिंदेचं सतत म्हणणं राहिलेलं आहे. मग नेमकं हे एस्केलेशनसाठी इथे चौऱ्याहत्तर कोटी असतील, पुण्यामध्ये तो मध्ये एक मास ट्रान्झिट रोड होता वीस हजार कोटीचं एस्केलेशन असेल, मुंबई पुणा मिसिंग लिंकवर साडेसहा हजार कोटीचं एस्केलेशन असेल. हे एस्केलेशनचे पैसे नेमके कशासाठी, कोणासाठी, कोण देतं सुप्रमा, आणि हा घोटाळा नाही तर अजून काय आहे?
आता बॉलिवूडमधल्या दिग्गजांचं त्यांच्या कलाकृतींचं स्मरण करणं हा यामागचा हेतू जरी उदात्त असला, मुंबईकरांच्या जिव्हाळ्याचा असला, तरीही त्यासाठी मुंबईकर करदात्यांच्या कष्टाचे, घामाचे तीनशे कोटी रुपये उधळणं योग्य आहे का, हा यामागचा खरा प्रश्न आहे. या सुशोभीकरणाऐवजी मुंबईकर सुखकर अनुभवाची अपेक्षा करतात. तो प्रवासातला सुखकर अनुभव देण्यावर हे पैसे वापरले गेले तर जास्त संयुक्तिक ठरेल का, याचा विचार M M R D A आणि लोकप्रतिनिधींनीही करायला हवा. केवळ विरोधासाठी विरोध नको आणि केवळ दिखाव्यासाठी विकास नको, याचं भान ठेवूनच काम व्हायला हवं. तर आणि तरच त्यात सर्वसामान्य मुंबईकरांचं हित आहे. मुंबईहून शिल्पा नरवडेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.